बघितलं ना, कटिंग नाही केलेली ना.
चला हापूस आंबा खायला तयार झाला. कुणाला खूप आवडतात हापूस आंबा.
सांगते ना मग ते तर त्या झाडाला जास्त फूट येत नाही, बाकी झाडांना बघ अजून फूट फिरायला गेले.
जाम थकले होते आज अगदी भरपूर, त्यांनी असं झोपून. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर सगळ्यात आधी तुम्हा सर्वांचे मनापासून मी आभार मानते. कालच्या व्हिडिओवरती भरभरून सर्वांनी कमेंट दिलेल्या आहेत आणि कुणालचं म्हणजे कुणालच्या बाबांचं विशेष करून कौतुक केलेलं आहे. कुणालचे बाबा जे समुद्रामध्ये पोहत होते एकदम लहान मुलांसारखे, तर त्यांच्यासाठी बऱ्याच जणांनी भरपूर अशा कमेंट्स केल्या. त्याच्यामुळे मलासुद्धा असं खूप असा आनंद झाला आणि खूप असं बरं वाटलं. म्हणजे त्यांचा हा स्वभाव झाला, म्हणजे छोट्याशा छोट्या जरी गोष्टी असतील ना तरी अगदी बोलतात ना मुक्त मनाने असं हसायचं, खेळायचं, खिदळायचं, हे त्यांचं म्हणजे स्वभावच आहे तो. माझ्यासाठी सुद्धा एका ताईंनी कमेंट केली होती की ताई तुम्हीसुद्धा म्हणजे जायचं असं पोहायला वगैरे आणि असं भरपूर असं मजा वगैरे करायची. तर माझं मी तुम्हाला सांगते, म्हणजे आमच्या दोघांचा स्वभाव आहे ना विरुद्ध आहे. कुणालच्या बाबा एकदम मस्त असं म्हणजे लहान मुलांसारखे असं बोलणं त्यांना भरपूर आहे, खेळणं वगैरे म्हणजे सगळ्या गोष्टी. आणि माझं कसं की मी कमी बोलते आणि एकदा बोलायला लागलं की एखाद्या माणसाशी जमलं ना की मग असं बोलतात ना भरभरून बोलायचं. आणि मला असं शांत राहायला आवडतं. म्हणजे असं कुठं फिरायला वगैरे गेलं ना, बीच आहे काय आहे, ते फक्त ते असं बघत राहायचं आणि मनामध्ये साठवायचं, डोळ्यामध्ये साठवायचं, म्हणजे फक्त असं बघत राहायचं आणि असं शांत मनाने तो सगळा आनंद घ्यायचा. हा झाला माझा स्वभाव. तर दोन विरुद्ध स्वभावाच्या व्यक्ती एकत्र आलेल्या आहेत <laughs> त्याच्यामुळे मग तुम्हाला असं वाटतं की दादा असे आणि मी अशी, तर हे ह्या सगळ्या स्वभावाच्या गोष्टी आहेत. तर चला आता आपलं बघा रुटीन सुरू झालेलं आहे. सकाळी सकाळी आज आम्ही घेतलेलं आहे काम करायला. दोन दिवसाचं काम आज करायचं होतं, म्हणजे कालचं आणि आजचं. काल आम्ही जाम थकलो होतो, म्हणजे रात्री अगदी अंगात त्राणच नव्हतं, इतकं आम्ही थकलो होतो. दिवसभर ते उन्हामध्ये पण असं फिरलो होतो ना, फिरताना काही वाटलं नाही, पण त्याच्यानंतर संध्याकाळी घरी आल्यानंतर थोडंसं थकल्यासारखं झालं होतं मला. आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघा कामाचा राडा. आता हे दोन दिवसाचे कपडे वगैरे मी काढले होते धुवायला, नवीन कपडे, वाळूचे कपडे सगळे ते म्हणजे पाण्यातून अगोदर काढून घेतले वाळूचे कपडे. वाळूचं तुम्हाला सांगते, थोडीशी जरी चिकटून राहील ना अंगाला की ती सारखी अशी खूपच बसते. तर ते वे कपडे ना वेगळे ठेवले तुम्ही आदल्या दिवशी, आणि सकाळी मग असे वेगळे करून भिजत घातले पहिला आधी. म्हणजे जुने कपडे वेगळे भिजवले, नवीन कपडे वेगळे भिजवले आणि त्याच्यानंतर मग आपल्या बागेतलं काम करायला सुरुवात केली. बागेमध्ये भरपूर असा कचरा की नाही जमा झाला होता. चार दिवस झाले मी म्हणजे झाडू अशी काही काढलेलीच नाही आणि चार पाच दिवसांनीच काढते नेहमी, असं काही काढत नाही. वारा भरपूर असेल ना तर पालापाचोळा कसा बघा उडून येतो ना, तर रोजच्या रोज काढून पण असा काही उपयोग होत नाही. तर इथे तुळशी की नाही भरपूर अशा वाढल्या होत्या आणि म्हणजे हा जो कट्टा तुम्हाला दिसतोय ना आपल्या पडवीचा, तिथे जवळच त्या तुळशी अशा मोठ्या झाल्या होत्या आणि येता जाता त्याला हात लागतो आणि कोण बसलं असेल तर पाय म्हणजे असं लागतं हातबोट वगैरे. त्याच्यामुळे कुणालच्या बाबांना सांगितलं की ह्या एक दोन तुळशी आहेत ना त्या काढून टाका, म्हणजे सारखं सारखं हात पाय वगैरे लागतं तर बरं वाटत नाही. त्याच्यामुळे मग त्यांनी ना सकाळी सकाळी ह्या ज्या तुळशी आहेत ना मोठ्या मोठ्या त्या कटिंग करून घेतलेल्या आहेत आणि फक्त एकच तुळस तिथे ठेवलेली आहे, जी एक साईडला अशी होती ती तुळस त्यांनी इथे ठेवून दिली. बाकीच्या सगळ्या ज्या तुळशी होत्या मोठ्या झालेल्या त्या काढलेल्या आहेत. बाकी आपल्याकडे भरपूर अशा तुळशी वगैरे आहेत. तर आज मला अगदी मनापासून वाटतंय की तुमच्याशी बोलावं, खूप खूप बोलावं. म्हणजे तुमच्या ज्या कमेंट्स आल्यात ना त्याच्यावरती आपण चर्चा करूया. तर गेले ना कित्येक दिवस झाले आम्ही दोघंजणं प्लॅनिंग करतोय, म्हणजे थोडासा टाईम फक्त आमच्यासाठी. तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये की आमचा सगळा वेळ जो आहे आहे तो बागेमध्ये, घरामध्ये, म्हणजे कामातच आमचा दोघांचा टाईम जातो. आम्हाला वेगळा असा वेळ मिळतच नाही. म्हणजे एखाद दिवस आम्ही असा विचार केला ना की चला आता थोडा वेळ आपल्यासाठी तरी घालू, म्हणजे असं नाही की आम्ही अजिबात एकमेकांसोबत वेळ घालवत नाही, असं नाही असतो आमचा टाईम. पण एक बोलतात ना की वेगळा टाईम म्हणजे फक्त तो आपल्यासाठीच, घरातलं काम नाही, बागेतलं काम नाही, फक्त आपल्या दोघांसाठी टाईम. तो टाईम काय आम्हाला अजून मिळाला नाही आहे. त्याच्यामुळे आता ही बघा ही गोष्ट तुमच्याशी शेअर करायला मला काही हरकत नाही आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मनापासून की तुमच्याशी ही गोष्ट शेअर करावी. गेले कित्येक दिवस झाले आमचं प्लॅनिंग चालू आहे दोघांचं की आपण जाऊया कुठेतरी फिरायला जाऊया दोघंच जण आपण. तर कुणालशी पण याबद्दल आम्ही बोललो होतो, म्हणजे कुणालचे बाबा बोलले होते, तर बा कुणाल बोलला की आई तुम्ही जा दोघं जणं. पण काय होतं की कुणालचं बघा ऑफिस वगैरे आहे आणि मग त्याच्यामुळे कुठेतरी मला असा विचार करावा लागतो की त्याचं आता ऑफिस चालू असतं आणि वाघ्या शेरवं आहेत, त्याच्यामुळे मला कुठे बाहेर जायचं म्हटलं ना की मला मग थोडंसं जीवावरती येतं आणि मग तो म्हणजे कसं पुढे पुढे जाऊया, आज जाऊया उद्या जाऊया, असं सगळं चाल ढकल की नाही सध्या आमची ना चालू आहे. पण लवकरच आम्ही दोघंजणं जाणार आहोत फिरण्यासाठी, एका दिवसासाठी का होईना पण आम्ही दोघंजणं जाणार आहोत असं आम्ही सगळं ठरवलेलं आहे. आता बघू तो दिवस कधी येतो तो, पण जेव्हा हे होईल ना त्यावेळेस शॉर्ट व्हिडिओद्वारे मी नक्की तुमच्याशी शेअर करीन. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. चला आपल्या घरातल्या रुटीनला सुरुवात झालेली आहे. चंगू मंगू आपले आलेत, एक चंगू दमलाय इथे खाली झोपलाय, दुसरा मंगू कुठे गेला काय माहिती, आता इथे होता, मला वाटतं पुढच्या पडवीत आहे तिथे. तर गप्पा गोष्टी जरा चालल्या होत्या, सकाळी सकाळी बसलो होतो जरा गप्पा मारत आम्ही तिघं जण. कुणालचं काम चालू झालं, आज सोमवार आहे ना, तर लाईट जाईल त्याच्यामुळे पोर माझं सकाळी पाच वाजता उठलेलं आहे बोला, आणि त्याचं काम करायला घेतलं नाही. म्हणजे आता वाजलेत किती, आठ वाजलेले आहेत, त्याच्यामुळे सकाळी लवकर उठून करतोय पोर माझा. भीती रात्री पण उशिरापर्यंत जागा होता, मला वाटतं काहीतरी बारा साडेबारापर्यंत जागा राहून त्याचं काम कंप्लीट केलं. आता बघू लाईट किती वाजता जाते काय माहीत नाही, कारण गेल्या सोमवारी जरा लवकर गेली होती ना लाईट, त्याच्यामुळे. तर आता मी घेते नाश्ता बनवायला.
नंतरला दुपारचं जेवण आपलं बघा रुटीन आहे तेच. आता सध्या ना थोडंसं बागेतलं काम आम्ही स्टॉप केलेलं आहे, कारण कुणालचे बाबा काका आलेले आहेत ना, त्यामुळे जरा दोन तीन दिवस जरा म्हटलं रिलॅक्समध्ये राहूया आणि नंतर म्हटलं आपलं चालू होऊन जाईल. तर चला करूया फटाफट. मला ना तांदूळ पण धुवायचे तो, म्हणजे पीठ तांदळाचं संपलं आहे, घावण्याचं पीठ तयार करायचं आहे. तर म्हटलं आज सुकत म्हणजे सुकायला दोन दिवस जातील, आज धुतले तर दोन दिवसांनी तयार होतील असं. चला बाबा तयार करूया. एक दिवस आराम केला ना काल भरपूर, <laughs> बरं वाटलं हो काल फिरून आलं ना, इतकं मला फ्रेश वाटलं ना, म्हणजे वर्षभराची एनर्जी मला मिळालेली आहे. काल मी फिरून आले तर खूप बरं वाटलं, खूप बरं वाटलं मला असं. म्हणजे असं वर्षातनं एकदा तरी म्हटलं जायला पाहिजे असं फिरायला, आणि रोजचं तेच तेच रुटीन असेल ना आपल्याला कंटाळा येतो ना. मला ना बाहेर फिरायला जायचं म्हटलं की मला असं नको वाटतं असं, म्हणजे जाताना मी जाते, नंतर आल्यावरती मला ना त्या गोष्टीचा खूप त्रास होतो, म्हणजे असं आजारी पडल्यासारखं होतं, त्याच्यामुळे टाळते मी. कारण कुणाला जेवायला म्हणतात की चल जाऊया जाऊया करून, इथे काय होतं की सकाळी गेलं का येईपर्यंत संध्याकाळ होते आणि परत भाग्याशेरू पण आहेत ना, त्यांची पण चिंता मला लागून राहते. तरी पण काल मी गेले, नको म्हटलं जाऊया, बरेच दिवस झाले आपण गेलेलो नाही आहेत, तर म्हटलं जाऊया. दोघंजणं आता झोपले, तुम्हाला मी दाखवते. अरे चंगू, हे माझा चंगुडा बघा बाबू, ए चंगुडी, ए चंगुडी, गरमी होते, गरमी होते. शेरू कुठं आहे? ए शेरू पुढे आहे. हम्म, तो बघा तिकडे कुणालचं काम चालू आहे, पण तुम्हाला दाखवते.
परीक्षा तिथे सांगायचीच होते ना हे अभ्यास कॉलेज पासून त्यात पोरी बरोबर लग्न झालं, ती सी ए झाली, तो भोसलेचा पोरगा.
कोण कोण कोण? हा बघा, चला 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 चला. झालं कुणाल? अजून बाकी आहे.
होय होय होय, इधर आओ, इधर आओ भाई, इधर आओ.
<laughs> नाश्ता नाश्ता. तर हे थोडंसं मेदूवड्याचं पीठ आहे, ते पण संपवायचं आहे, ते मी करणार आहे. साबुदाण्याची खिचडी बनवते थोडीशी, आणि हे छोले भिजवलेत दुपारसाठी. चला पटापट करून घेऊया. हा कढीपत्ता आणलाय बागेतनं काढून, खिचडी पटकन बनवून घेते. आणि आज आहे ना मी छोलेची भाजी तुमच्याशी शेअर करणार आहे. मस्त बनते, मस्त बनते, माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा, बघा छान बनतं. तर आज नाश्ता बनवायला लवकर घेतलं होतं, म्हणजे लाईट जाईल या भीतीने पटापट करायला घेतलं होतं आणि रेसिपी पण तुमच्याशी शेअर करायची होती ना, त्याच्यामुळे म्हटलं लवकर करूया. तर सगळ्यात आधी इथे कुकर बघा लावून घेतलेला आहे, डाळ भाताचा कुकर लावला, एकीकडे शेंगदाणे ठेवले होते भाजत आणि एकीकडे मी घेतलं होतं पन्ह करायला. कुणालचे काका आहेत ना, त्यांना पन्ह आ-, आवडलं, म्हणजे काल त्यांना दिलं होतं बनवून, तर त्याच्यामुळे मग पन्ह पण आता मी असं बनवून आहे ना फ्रीजमध्ये ठेवून देते आणि मग नाश्ता करताना सगळेजण पितात. मग काय
आंबा.
कधी तिखट लागत होती?
परवा दिवशी काकीचे आंबे कापले ना मी.
अच्छा, हां हां.
हे बघा, आंबा बघायचा आहे.
हे बघा तयार झाले आंबे, हापूस आंबा आणलेले विकत, ते आता आम्ही खायला सुरुवात करतोय. सुगंध मस्त ना किचनमध्ये, पूर्ण घरभर सुगंध हापूस आंब्याचा.
हा ओरिजिनल आहे पण.
कुणालच्या आवडीचं.
खालचे काय माहिती ना,
हा,
खालचे पण खालचे पण बघायचे थांब.
खालचे कच्चे
ओरिजिनल आहेत ते.
देवगडचे हापूस बघा.
देवगडचे हापूस. हा
ओजी आहे, ओजी आहे आम माल हे.
नाही, मी काल दाखवलं होतं व्हिडिओमध्ये.
हा, मग ओरिजिनल आहे, एक पण माल हे नाही आहे त्यात.
आमच्याकडे नाश्ता चालू आहे सगळ्यांचा, म्हणजे आमचं करून झालं, ते खातात अजून.
हे हे आपण बाजारातून घेतलेले नाही आहेत,
हे डायरेक्ट आहे ना ह्याचे बागेतले बागेतले
घरातून घेतले. हा, बागेतून डायरेक्ट घरातून घेतलेले आहेत.
ते त्या दाखवलं मी काल व्हिडिओमध्ये. कुणालच्या ते काकांकडे गेले होते ना, तेव्हा त्यांच्या शेजारी एक होते बागायतदार, त्यांच्याकडनं घेतलेत.
डायरेक्ट त्यांच्या घरातला माल आणलाय.
आणि चांगल्या प्राईजमध्ये भेटले ना, कमी प्राईजमध्ये भेटलेत, मिळाले.
ओजी आहे ते, पावडर फावडर काय
चला हापूस आंबा खायला तयार झाला. कुणाला खूप आवडतात हापूस आंबे. काय पाहिजे वाघू? हा बघा, आंबा खायचा आहे तुला? वाघ्या आंबा खायचा आहे?
नाही. ते चिकन संपला, चिकन त्यांचा आता.
बघू दे कसा रंग दाखव.
काय
असा उलटा कुठं दाखवतो. हा खा खा बा, आंब्याची सुरुवात कर. गेल्या वर्षी नाही मिळाले ना आपल्याला हाप आंबा, हापूस आंबे
खाल्लेले गेल्या वर्षी. मी नव्हतो गेल्या वर्षी, मी मुंबईला होतो.
काय मे महिन्यात तो आलेलाच ना. गोड आहे कुणाल. चला, सगळ्यांचा नाश्ता करून झाला आणि इथे मी आता घेतलेला आहे किचन आवरायला आणि तांदूळ धुवायचे होते, म्हणजे कुणालच्या काकांना घावणे खायचेत चिकनसोबत, त्याच्यामुळे ही तयारी. तर म्हटलं आज तांदूळ धुतले तर सुकतील दोन दिवसामध्ये. लाईट गेली होती त्याच्यामुळे बघा अंधारातच आता इथे मी धुवायला घेतले आणि जे काही पाणी निघेल ना तांदूळ धुतलेलं ते सगळं घालायचं आहे झाडांना. म्हणजे हे जे पाणी असतं ना, आपण डाळी तांदूळ वगैरे धुते ना, ते सर्व झाडांसाठी चांगलं असतं, म्हणजे खताचं ते काम करतं. त्याच्यामुळे ह्या टपामध्ये बघा मी जमा करून ठेवते पाणी आणि मग नंतरला ते झाडांना घालणार. तर ते तांदूळ धुवून घेतले, त्यानंतर मग मी बाहेर ना सुकत घातले तांदूळ. नको झालं या गरमीने. आता किचनमध्ये मला जेवण करायचं आहे, जाम गरम होते त्याच्यामुळे इथे बाहेर येऊन बसले मी. लाईट गेलेली आहे, मगाशीच लाईट गेले, खूप वेळ झाला. तांदूळ धुतलेले आता सुकत घातलेले आहेत, त्याच्यामुळे जरा हात फिरवायला मी आले होते. कडकडीत असलं ऊन पडलं ना, तुम्हाला मी दाखवते. म्हणजे जवळपास अर्धे तांदूळ किती सुकून पण झाले. उद्याला ते तांदूळ आहे ना दळायला द्यायचेत, घाई आहे थोडीशी, त्याच्यामुळे जरा वरचेवर असा हात फिरवावा लागेल. म्हणजे हात फिरवला ना की पटकन सुकून जातील, नाहीतर दोन दिवस जातात सुकायला असं. आणि आता मी चालले समोर, आपलं जे शेवग्याचं झाड आहे ना ते थोडासा पाला काढायचा आहे. कोथिंबीर संपले घरातली, तर शेवग्याचा पाला टाकायचा, मस्त जेवणाला की नाही चव येते, म्हणजे कोथिंबीरीच्या ऐवजी. आणि आता लाईट गेली त्याच्यामुळे रेसिपी काही मी शेअर करू शकत नाही तुमच्याशी. म्हणजे मी असं सकाळी विचार केला होता की छोलेची भाजी आहे ना ती म्हटलं दाखवते तुम्हाला, पण लाईटीमुळे सगळी गडबड झालेली आहे, असं झालं सगळं ते.
हां, कडकडीत ऊन, तांदूळ सुकून आता ना झालाय बघा, एक तास राहायला आलाय. तर कुठं कुठं जरा असं हलकंसं जर वाटतंय, जर पसरवलं ना का पटकन सुकतील. आता मग उगा दोन दिवस जातील सुकायला आणि मग आपल्याला पाहिजे ती वस्तू नाही बनवता येणार, मग त्याच्यामुळे. आणि आता ही संध्याकाळची वेळ आहे, मी आता घेतले होते कपडे धुवायला. तुम्हाला मी सकाळी बघा बोलता बोलता म्हणाले की बाहेर गेल्यानंतर म्हणजे जेव्हा मी घरी येते त्याच्यानंतर मला त्रास होतो. तर सकाळी बघा मी पटापट माझं काम आवरून घेतलं. म्हणजे मला माहीत होतं की संध्याकाळपर्यंत म्हणजे एकदा दुपार होऊन गेली ना की माझी तब्येत बिघडायला सुरुवात होणार, आणि तसंच झालं. कारण आता इतक्या वर्षाचा बघा अनुभव आहे, माझी तब्येत इथे बिघडली आणि म्हणजे काही मला सुचत नव्हतं. पूर्ण माझं म्हणजे पेन होत होतं, बॉडी पेन होत होतं. आणि मग काय केलं मी, एक गोळी खाल्ली आणि ते काम करायला की नाही सुरुवात केली. नवीन कपडे हाताने धुवून घेतले आणि बाकीचे जुने कपडे जे होते ना ते सर्व मशीनला लावले होते. आणि कुणाच्या बाबांचं पण सांगते, ते पण दोन दिवस फिरून आले आणि आज त्यांची एनर्जी एकदम लो होती. ते पण सकाळी त्यांनी जवळजवळ एक ते दीड तास झोपले, त्याच्यानंतर दुपारी झोपले, इतके थकलेले होते ते. म्हणजे त्यांचं कसं असतं, मजा करताना मजा करतात आणि त्याच्यानंतर मग थकून मग ना असे मग म्हणजे आजारी पडल्यावर की आज मला वाटत होते ते, पण ते मला सांगत नव्हते की मला थकल्यासारखं झालं आहे म्हणून. पण आता बघा इतके वर्ष झाले आमचा संसार आहे, त्याच्यामुळे मला कशा प्रत्येक गोष्ट म्हणजे कळते आपल्याला. तर तेच मी त्यांना इथे बोलत होते की तुम्ही का, म्हणजे त्यांना मी सांगत होते की दोन दिवस सतत तुम्ही बाहेर फिरायला नका जावं, एका दिवसाचा गॅप घ्या घ्या म्हणून. आपण पाहिजे एखाद दिवस म्हणजे एक दिवस सोडून मध्ये आपण नंतर जाऊ, पण ते ऐकायला तयारच नव्हते. लागोपाठ दोन दिवस फिरायला गेले आणि उन्हाचा तडाखा, त्याच्यामुळे थोडंसं त्यांना पण थकल्यासारखं झालं होतं. त्याच्यामुळे भरपूर असा आराम की नाही त्यांनी केला होता. आणि इथे मी थोडंसं त्यांचे बोलतो ना मजा मस्करी असं सगळं चाललं होतं आमचं.
की त्यात गवत जास्त होतं म्हणून.
कपडा हाणूक पैसे दिला नाही त्याला उद्या जाऊ.
कोणी नवऱ्यानं दिला नाहीत काय?
हम्म.
ही बघा समीक्षा आलेली आहे दिवसांनी. काजू जमा काय गेली वाटतं,
काजूची बोंडा.
एवढीच भेटली बिया. हम्म. आणि मग अशी गोणी घेऊन गेलीस त्यात काय होतं मग?
राख राख टाकू गेलेली, टाकलेली नाही, अशीच वाप्यात कोपरा आहेत ना त्याच्यामध्ये टाकली राख.
झाडांना? कुठल्या झाडांना? हां हां हां, अच्छा. हां, पोरी कुठे गेल्या आज? आल्या नाही?
पोरी आहेत घराजवळ.
सुट्टी पडली ना पोरींना?
हम्म.
हम्म. आमच्याकडे झाडांना पाणी घालायचं चाललंय ना. हे काय, ये बस तरी, बरेच दिवस उभी आहेस.
नाही आता जावी आहे, झाडू मारूची आहे, हा बे अंगण झाडू खावा ना.
मग तू तू तरी हस का? तू आता चाललं,
कोण
खय
ती चालली व्हिडिओ.
नाही, मी अजून बसते, अजून माझं एडिटिंग बाकी आहे. कंटाळा आलाय आज जरा, आलंच भरलंय <laughs> म्हणून जरा टाइमपास.
तुझं काम
झाडू मारूची आहे.
जरा फिरव ना, देवबत्ती लावतो ना.
केसाला बघ काहीतरी चिपकलं तुझ्यावरती केसांना.
काय काय ह्या तर.
समीक्षाला आपली आठवण झाली का येते बिचारी हाक मारत. एवढे सगळे धुतले कपडे बघा. आता आपल्याकडे कपड्यांची भरपूर अशी लाईन लागलेली आहे आणि संध्याकाळच्या वेळेस आता धुतलेले आहेत. लाईट मगाशी आली ना, आणि आता झाडांना पाणी घालायला घेतलंय कुणालच्या बाबांनी. आज कुणालच्या बाबांनी भरपूर आराम केलाय. काल दोन दिवस फिरून आले ना. हे बघा काय बोल आता.
भरपूर आराम केला म्हणजे काय?
हम्म. दोन दिवस ते फिरायला गेले ना बीचवरती वगैरे, जाम थकले होते.
फिरायला गेले,
आज अगदी भरपूर त्यांनी असं झोपून घेतलेलं, सकाळी पण परत दुपारी पण.
फिरायला गेलेलो म्हणजे तुम्ही, मी फिरायला गेलेलो, गाडी मी चालवणार, ड्रायव्हिंग मी करणार आणि तुम्ही बघ फिरणारे दमणार.
हां, आणि मी आता आ हां
हा, चार चार तास ड्रायव्हिंग मी करणार आणि तुम्ही फिरणारे दमणार.
म्हणजे काय, बसून बसून पण गाडीमध्ये दमायला होतं ना.
तेव्हा
<laughs> माझ्या ना अंगावरती आला.
गाडी चालवणाऱ्याचा बंद झालं, गाडी चालवणार.
काल आम्ही गेलो ना फिरायला, माझ्या अंगावरती आला आणि असं मला होतं. त्याच्यामुळेच मी जास्त ना बाहेर पडायचं म्हटलं की मला ना कसं होतं. आज मला सगळं भारी पडतंय. आता मी एक पेन किलर गोळी खाल्ली आणि त्यानंतर हे काम केलेलं आहे. अजून माझं एडिटिंग बाकी आहे. आता ह्याच्या पुढे माझं एडिटिंग होणार, बघूया आता क होईल की नाही ते पण मला माहीत नाही. अजिबात इच्छा नाही आहे, असं सगळं झालं आहे मला. चेहरा बघा, मग अशी ना एक तास मी झोपली होती, त्याच्यामुळे जरा थोडंसं बरं तरी वाटलं, नाही तर हालत खराब झाली. असं होतं मला, मी असं कुठं पण बाहेर गेलं ना की हे असं सगळं असतं दुसऱ्या दिवशी आल्यानंतर. त्याच्यामुळे कुठं जायचं म्हटलं का मला अगदी ना नकोसं वाटतं, असं आहे ते. तर चला मग ताईनं आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. मध्ये मध्ये बघा सूर्याची किरणं कशी येतात ते. आवडलं असलं जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. आणि आपला वाघ्या बघा बाहेर खेळायला जायच्या तयारीत आहे, पण काय करणार, शेरूला इथे बांधलेलं आहे ना तो बघा, त्याच्यामुळे त्याच्याकडे काय ऑप्शन नाही आहे. <laughs>